असं धरा जरा, मी उभा राहतो जरा.
व्हिडिओ करतो. हा, त्याला चालू करतो ना.
नमस्कार,
नमस्कार.
तुमचं नाव काय?
माझं नाव विजय सर्जेराव माळी,
जोरात सांगा.
रा जिल्हा?
मुक्काम पोस्ट कडेगाव, जिल्हा सांगली.
पाणी तुम्हाला कोण दाखवलं?
Suresh Mali, कडेगाव.
पाणी समाधानकारक लागले का?
पाणी अत्यंत समाधानकारक आहे. तीन इंची पाणी लागलेलं आहे, काही अडचण नाही.
काय असं धरा, काय असं धरा.
हे लाईट धरा, लाईट धरा, हे लाईट पुढं धरा, हे इकडे धरा पोरा, ह्या बाजूला एक इकडं.
नमस्कार, पानाडी सुरेश गणपती माळी, राहणार कडेगाव. कडेगावमध्ये आमचे चुलत बंधू विजय माळी यांना आपण शेती स्पॉट दाखवला होता. आतापर्यंत शेती होती पण पाणी इदमान पडाक राहत होती. तर आता पाणी त्यांना भरपूर म्हणले एक दीड इंची पाणी करून द्या, पण त्यांना त्यांचं नशीब बलवं तर त्यांना तीन ते साडेतीन इंची पाणी लागले. एक सत्तर टक्के पानाडे आणि तीस टक्के त्या मालकाचंही कुठं तर नशीब लागतं. एखादा बोर कोरडा जातो का जातो तर त्या तीनशे साडेतीनशे फुटाच्या सिच्युएशनमध्ये रान बद जर बदललं नाही तर बोर कोरडा जाण्याची शक्यता असते. गेली आपण पंचवीस ते सव्वीस वर्ष ह्या शेतात काम केलेलं आहे. सात हजार ऑनवर्ड कामं केलेले आहेत. पाणी दिसतं ही मुळात अंधश्रद्धा आहे. पाणी सळीच्या साहाय्यानं बघितलं जातं, मशीनच्या साहाय्यानं बघितलं जातं. माझा जास्त विश्वास लिंबाच्या काठीवरती, त्याच्या आधारे आपण तुझ्या काठीने पाणी बघतो आणि ते आतापर्यंत बोर सक्सेस झालेले आहेत.
हा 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 हा.
आता तुम्ही प्रत्यक्ष बघितलं पाणी किती लागले, ज्यांचं पाडलं त्यांच्या तोंडून तुम्ही ऐकलं आणि प्रत्यक्ष आपण आता आणखीन गाडीकडे जाऊया पाणी कसं आहे बघायला. माझा फोन नंबर आहे अठ्ठ्याण्णव नव्वद एकाहत्तर शेहेचाळीस एकोणऐंशी, अठ्ठ्याण्णव नव्वद एकाहत्तर शेहेचाळीस एकोणऐंशी. धन्यवाद, नमस्कार.
हॅलो, अरे की.
तात्यांच्या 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 तात्यांच्या
हा,
हा, ते पाणी चांगलं लागलंय का?
शंभर पासन पाणी चालू आहे भाऊ.
पाणी मोठं आहे, साडेतीन इंच पाणी आहे. समाधानकारक आहे पाणी.
शंभर पासन पाणी चालू आहे.
सुरेश गणपती माळी यांनी दाखवलेलं आहे पाणी.
किती इंच आहे मला समजून झालंय. तू ये.
पाणी एक नंबर आहे.
ठीक आहे बा. अरे असू दे की का. हा, गावात. ओके.